नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत ते म्हणजे आहे ते हनुमान जयंतीने. हनुमान जयंतीच्या दिवशी आमच्या गावात असते ते म्हणजे जत्रा, त्याचबरोबर असते आमच्या गावात आई आकादेवीची पालखी. तर कशा पद्धतीने आजची व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ तर खूप इंटरेस्टिंग होणार आहे. चालू आहे ते म्हणजे मंदिरात, त्यानंतर तुम्हाला दाखवतो देवीचं दर्शन घेतो, त्यानंतर आपली गावातून 2 वाजता पालखी निघते आरती होऊन, ती देखील तुम्हाला दाखवणार आहोत कशा पद्धतीने गावातून पालखी काढली जाते आणि ती पालखी आपल्या मंदिरात येते संध्याकाळी 7 वाजता. सर्व गावातली भक्तमंडळी कशा पद्धतीने पालखीची मजा घेतात ते तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला भेटेल. आणि इकडे तुम्ही बघू शकताय सर्व आजूबाजूला इकडे आहे तो आपला मामूस. मी पण आता जस्ट मंदिरात पोहोचलेलो आहे, अजून दर्शन पण झालं आहे ना. इकडं बघू शकता आपली सगळी आलीतली मंडळी आहे सर्व, आणि इकडं भावेश, आणि इकडं मंदिरात पण भरपूर अशी आता वाजले ते म्हणजे 10:30 नाही, इकडे 10:30 वाजता तुम्ही गर्दी बघू शकताय. जवळपास मला लाईनीला 2 तास जातील मंदिरात. इकडे बघू शकताय मंदिरातली सर्व भाविक भक्तांची गर्दी कशा पद्धतीने आहे. आणि इकडं यात्रा असल्यामुळं तुम्हाला इकडं मिठाईची दुकानं पण भरपूर पद्धतीत बघायला भेटतील. ही बघू शकताय मिठाईवाले सर्व मिठाईची दुकानं. इकडं जर तुम्हाला कोणाला मिठाई घ्यायची असेल तर इकडं आहेत मिठाईवाले दादा. चला तर मित्रांनो आपण आता दर्शन घेऊया, त्यानंतर मग भरपूर आपल्याला कामं आहेत, दर्शन घेतो पहिला, त्यानंतर तुम्हाला पुढची व्हिडिओ बनवून दाखवतो. मित्रांनो आपण आता आलो इथे म्हणजे दर्शनासाठी, आपल्याला VIP दर्शन मिळालेलं आहे. आणि इकडे तुम्हाला आपल्या आईचा आजचा तुम्हाला रूप दाखवतो. चैत्र पुनवेच्या महिन्यात कशी आई आपली नटलेली आहे ती इकडे बघू शकता. आपल्या आईचं दर्शन तुम्ही सर्व बघू शकता भाविक भक्त. आणि हे इकडे आपले भक्तगण देवीचे, इकडे सर्व भक्त लाईनीत दर्शनासाठी उभे आहेत. चला मित्रांनो तुम्ही पण दर्शन घ्या देवीचं. जर कोणाला यायला जमत नसेल तर असं व्हिडिओ मधला दुसरा मंदिर आपला संतोषी मातेचा, आणि इकडे आहे तो आपल्या गणपती बाप्पाचा, त्याचं देखील आपण दर्शन घेणार आहोत. आपलं तर आता दर्शन करून ते दोन्ही मंदिरातला झालेला आहे. आता वाजलेत ते म्हणजे 12, आणि आता एक 2 ते 1:45 आपली गावातून पालखी निघणार आहे. ती पालखी आपल्या मंदिरात येणार आहे, ते देखील तुम्हाला या व्हिडिओमधनं बघायला भेटणार आहे. ते व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे पालखीची. आणि आजूबाजूला तुम्ही दुकानं बघू शकता, पूर्ण आपला मंदिराचा परिसर आहे तो गजबजून गेलेला आहे आज. आणि इकडे आहेत ते आपल्या देव काठ्या, त्यांचे देखील तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओ दाखवेन मी. पूर्ण बघू शकताय पूर्ण परिसर हा पासून गेलेला आहे आपल्या मंदिराजवळचा. सर्व प्रकारची अशी दुकानं देखील आपल्या आज इथे यात्रेमध्ये आलेले आहेत. लहान मुलांच्या खेळण्यापासून ते मिठाईपर्यंत ते आकाश पाळणे देखील आलेले आहेत. मित्रांनो, ही आपली यात्रा ही एक जुन्या म्हणजे एक वाडवडिलांपासून भरते. आधी आपला मंदिर खाडीमध्ये होता, परंतु पाणी पावसाच्या वातावरणामुळं हा मंदिर जवळपास 50 ते आता 60 वर्ष, मला पण नक्की तारीख माहीत नाही, 50 तरी वर्ष झाले असतील. त्यानंतर तो आपला मंदिर इथे आलेला आहे. आधी आपला मंदिर होता खाडीत. जर मला खाडीत देखील जायला आता मिळालं ते देखील मी तुम्हाला दाखवणार की आपला जुना मंदिर कुठे होता तो आणि तिथून हा मंदिर आपला इथे आलेला आहे.
ते आम्हाला पण घे.
हे बघू शकता आपला अभय आणि छोटा डॉन. इकडे जर तुम्हाला बघा गॉगलचे देखील दुकानं लागलेले, तिकडे मावशी चष्मा सर्व म्हणजे मिठाईपासून बांगड्यांपासून सर्व प्रकारची दुकानं लागले. ते बघा मिठाई. आणि खाली आपले छोटे मुलांचे खेळण्याचे लागलेले आहेत पालणे. या बघा आद्विक. आता आपण आलोय ते म्हणजे इकडे आपला गावातला मारुतीरायाच्या मंदिरात. आज हनुमान जयंती, पहिला त्यांचं दर्शन पहिला करून घेऊया. बघू शकता आपला मारुतीचं मंदिर आहे आपला गावात आणि आपला आकादेवीचं मंदिर आहे तो आपल्या गावाच्या बाहेर आहे, त्यामुळं थोडा टाईम लागला इकडे यायला. बघू शकता आम्ही परशाद आणि मी सोबतच आलो आहे तिकडून इकडे या मंदिरात पाय पडायला. आधी गेलो, आधी दर्शन घेतलं आपल्या गावदेवीचं, त्यानंतर मग आपण आलो ते ह्या मंदिरात मारुतीरायाच्या. आपण आता आलोय ते म्हणजे गावात आणि इकडं बघू शकताय सर्व आपली गावातली मंडळी आपली पालखी सजवण्याची तयारी जोरदार चालू आहे. कारण एक आता वाजले ते म्हणजे 12 आणि आपली 2 वाजता इथून पालखी काढणार आहेत. तर सर्व गावातली जुनी मंडळी जे दरवर्षी असतात पालखी सजवण्यासाठी ते यंदा देखील पूर्ण जोरात अशी तयारीला लागलेले आहेत पालखी. बघू शकताय देवीच्या आता पालखी एक 2 वाजेपर्यंत आपली पालखी पारावरून काढली जाते आणि ती पालखी आपली जाते मंदिरात. कशा पद्धतीने सजवले पालखी बघू शकता. इकडे आपला काशा देखील आहे देवीचा भक्त. ही बघा आपली देवीची पालखी. 2 वाजता आपली इथून पालखी निघेल, ती जाईल पालखी आपली मंदिरात संध्याकाळी 6:30 वाजता. तेव्हापर्यंत फुल धमाल होणार आहे गावामध्ये.
प्रमाणे यावर्षी बी पालखी आहे आणि आमचं हा बँजो पार्टी बघू शकता. बँजो मध्ये एक नंबरचा सहभाग जयदीप चौगले, केतन ठाकूर.
सुजित, सुजित, आपण काय बोलू शकता आपल्या यात्रेबद्दल?
काय नाही, आता आपली सर्व पालखी आता निघायची सर्व तयारी चालू आहे आणि जरा आम्ही फोटोशूट पण करून घेतोय आणि सर्व आता बँजोवाल्यांनी पण सर्व आपली तयारी जोरदार केलेली आहे. तर बघा बँजोवाल्यांचा कसं करामत आहे ते, कशी नाचते
हे बँजोवाले इकडे सर्व.
सगळी आपली गावातली हे बँजोवाले बघू शकताय. सिद्धांत अमित पट्टा लावूनच तयार आहे. तर वाजले ते म्हणजे 1:45. इकडे विराज बँजोवाला, इकडे पालखी पण आपली झालेली आहे सर्व तयार सगळे. आणि आणखी काही तयारी आहे ती करतात. आणि इकडं बँजो, हा छोटा बँजोवाला, आणि इकडे बँजो बघू शकता कशा पद्धतीने आमच्या गावातले बँजोवाल्यांनी कशी हातगाडी तयार केलेली आहे बँजोची. एक 10 मिनिटात आता आपली पालखी इथून निघेल गावातून. आणि इकडे आपले देवीचे भक्त, देवीचे भक्त आपले सर्व इकडे आपले गणेश काका आपले. थोड्याच वेळात आता आपली इथून 10 ते 15 मिनिटात पालखी आता निघेल. सर्व तयारी झालेली आहे.
आता वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे 7 आणि आपली पालखी बघू शकता आता देवलात उतरलेली आहे. आता एक तास 8 वाजेपर्यंत आपली पालखी परत देवलातून उचलतील, त्यानंतर पूर्ण रात्रभर पालखी आपली गावात फिरणार आहे.
प्रज्वल, एक मिनिट, फोटो काढ.
मामा आहे बा, अतिश मामा आहे बा, त्याला सांग. हा मागे उभा आहे बा.
दे इथून काढ बे, दे इथून काढ.
हा खा द्यायचे आहे ना, दे काका द्यावाचे आहे ना.
माझ्या पण टाकल्या नाही पण चालत 5 पावलं, 5 पावलं चालत. या 5 पावलं.